विधानसभा मतदारसंघामध्ये हदगाव शहराच्या मध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती मतदान केंद्र आहे. या मतदान केंद्रावर कुठल्याही सुविधा नाहीत. या संध्याकाळचे सात वाज वाजत आहेत. आ आज घडीला जर पाहिलं तर या ठिकाणी मतदार मतदारांमध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने दोन ते अडीचशे लोक आता निवडणूक आयोग मोठी जाग जा जनजागृती करते की मतदानाचा टक्का वाढावे, पण असे नि निवडणूक निर्वाचन अधिकारी व निवडणूक अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षणामुळे एक या ठिकाणी कुठल्याही सुविधा होत मिळत नसल्यामुळे किंवा सुविधा दिल्या नसल्यामुळे दिसल्या दिल दिल्या नसल्या कारणाने या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढेल का कमी होईल हा प्रश्न फार मोठा गंभीर या परिस्थिती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी या मतदार केंद्रावर शासनाने स सर्व सुविधा द्यायला पाहिजे होत्या. या ठिकाणी या परिसरामध्ये जंगल आहे आजूबाजूला आणि मजूरदार वर्ग असल्यामुळे मतदानाला करण्यासाठी वेळ लागला आणि मजूरदार वर्ग असल्यामुळे उशिरा नाही. आणि त्या दुसरे कारण या ठिकाणी की लाईटची व कुठलीही सुविधा नसल्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी हे दुर्लक्ष करणं हे दुर्लक्ष झाल्यामुळे या मतदाराचा मतदानामध्ये फरक होऊ शकतो आणि मतदानाचा टक्का घसरू शकतो एवढं निश्चित बोलता येईल.
लेडीजसाठी न्यायला.
निवडणूक अधिकाऱ्यांनी अशा मतदार केंद्राची स्वतःहून पाहणी करून काय इथले अवस्था आहे हे पाहणी करणं एवढे गरजेचे होते. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षणामुळे या म या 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 ठिकाणी मतदान कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. साहेबांसोबत वैजनाथ गुडूप, हदगाव.